भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज चार जुलै रोजी दिवसभरात महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या सक्रियतेमुळे राज्यात विविध ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस पडेल. पाहूया आजचा हवामानाचा सविस्तर अंदाज. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने रायगड आणि रत्नागिरीसाठी जोरदार पावसाचा अलर्ट जारी केला आहे, तर मुंबई आणि ठाण्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या जिल्ह्यांमध्ये शंभर ते दीडशे मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे आणि साताऱ्यात चाळीस ते एकशे वीस मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा आणि कोल्हापुरात मध्यम पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा जोर कायम राहील. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यात तुरळक ते मध्यम पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तर तापमान अठ्ठावीस ते बत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान असेल. हवामान खात्याने येथे ते मध्यम पावसाचा अलर्ट जारी केला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिकसाठी येलो अलर्ट आहे, तर जळगावात काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तापमान सत्तावीस ते एकतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.